एकीकडे ही सगळी चर्चा सुरू असताना, मतमतांतर येत असतानाच आता माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्या संदर्भातलं एक वक्तव्य चर्चेत आलं आणि ज्यावरून आता राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडालेली आहे. कारण आधी भगवा दहशतवाद असं वक्तव्य त्यांनी केलं आणि आता सनातनी दहशतवाद असा शब्द वापरा, भगवा दहशतवाद नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच्यावरून पुन्हा एकदा आता राजकीय वर्तुळामध्ये वाद पेटलाय. तर मालेगाव स्फोट प्रकरणी निकाल आलेला, सातही आरोपींची निर्दोष सुटका झालेली. कोर्टाने हा निकाल दिल्यावर भाजपने काँग्रेसवर हल्लाबोल केला होता. त्यावेळी माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे वाद पेटला. कोर्टाच्या निकालावर बोलताना भगवा दहशतवाद नव्हे तर सनातनी दहशतवाद म्हणा असं मत त्यांनी व्यक्त केलं. पृथ्वीराज चव्हाणांनी सनातनी दहशतवाद हा शब्द वापरला, त्यामुळे भाजप आणि शिवसेनेचे नेते संतापले. prithviraj chavan यांच्या विरोधात शिवसेना आक्रमक झाली. मुंबई, ठाणे अशा विविध ठिकाणी काँग्रेस विरोधात आंदोलन करण्यात आलं. गर्व से कहो हम हिंदू है असं फलक घेत चव्हाणांचा निषेध करण्यात आलाय. तर दादरमधील मोर्चा जो आहे तो पोलिसांनी टिळक भवनच्या अलीकडे अडवला, पण चव्हाण मात्र आपल्या विधानावर ठाम आहे.
त्याला एक विशेष स्थान आहे आणि भाजपची किंवा जनसंघाची किंवा RSSची संकल्पना करण्याच्या 3000 वर्षापासून छत्रपती शिवरायांनी स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून भगवा झेंडा maharashtraत फिरवला. आता मी मुख्यमंत्री असताना, आता देवेंद्र म्हणतात की तुम्ही पंतप्रधान कार्यालयामध्ये होतो मी, पण पंतप्रधान कार्यालयाकडे काही या तपासाची चौकशी नव्हती, ही maharashtra पोलीस करत होती. तर त्यामुळे मी माझ्याही सहकाऱ्यांना सांगितलं की भगवा नाव घेऊ नका, तुम्ही थेट नाव घ्या ना, घाबरताय का? और मैं फिर से कहना चाहता हूं कि कोई आतंकवाद का कोई धर्म मजहब नहीं होता. आप किसी एक विशिष्ट धर्म को अलग मत करिए, आतंकवादी आतंकवादी होता है.
सर, आपने कहा कि देश में पहली आतंकवादी घटना हुई थी, क्या बताया था आपने mahatma gandhi?
नहीं, मैंने ये कहा था कि जब आप कह रहे हैं कि हिंदू आतंकवादी नहीं होते, ये जब भाजपा के बार बार जा रहा है, तो मैंने यही याद दिलाया था कि स्वतंत्र भारत की पहली आतंकवादी घटना nathuram godse ने जब mahatma gandhi का मर्डर किया था, असैसिनेशन किया था, वो घटना थी. अब pansare, dabholkar, gauri lankesh कौन से धर्म के लोग थे? तो ऐसा कोई नहीं कि एक किसी धर्म के लोग आतंकवादी नहीं हो सकते.